तुम्हाला स्टेजवरून बोलण्याची भीती घालवायची आहे का? तुम्हाला प्रभावी वक्ता व्हायचंय का? तुम्हाला आपली मतं प्रभावशालीपणे मांडायची आहेत का? जर या तिन्ही प्रश्नांचे उत्तर हो असेल तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव युवराज, युवराज गायकवाड, लेखक आणि Public Speaking Coach. गेल्या पंधरा वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक व्यक्तिमत्वांना असं वाटतं की खाली बसल्यानंतर अनेक विचार डोक्यात येतात आणि आपण समोर बोलत असलेला वक्ता त्यापेक्षा अतिशय प्रभावशालीपणे बोलू शकतो. पण प्रॉब्लेम हा आहे की खाली बसून हातात माईक घेण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती सर्वात कठीण जाते. जर तुम्हाला चांगली बोलण्याची कला शिकायची असेल तर मित्रांनो, आम्ही घेऊन आलेलो आहोत तीन दिवसीय निवासी कार्यशाळा. आताच या स्क्रीनवरती जी तुम्हाला तारीख दिसते या तारखेला आम्ही ही कार्यशाळा ठेवलेली आहे. लोणावळा या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात होणार आहे. या कार्यशाळेत तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. भाषणाची भीती का वाटते? भाषणाची भीती दूर कशी करावी? भाषण म्हणजे काय असतं? सगळ्यात महत्वाचं Public Speaking म्हणजे काय? कम्युनिकेशन स्किल म्हणजे काय? या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. या दोन्ही गोष्टी तुम्हाला फरकही समजावून सांगितलं जाईल आणि तुमच्यातील एका यशस्वी वक्त्याला जागृतही केलं जाईल. भाषणाची सुरुवात कशी करायला पाहिजे, मध्य कसा असला पाहिजे, शेवट कसा असला पाहिजे, भाषणाची स्क्रिप्ट कशी बनवली पाहिजे, वक्त्याची बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, देहबोली असली कशी असली पाहिजे, शब्द संस्कार कशा पद्धतीने केले पाहिजे. कारण बोलणाऱ्याची माती विकली जाते, न बोलणाऱ्याचं सोनंही विकलं जात नाही. मित्रांनो, तुम्हाला जर एक राजकारणी व्हायचं असेल, तुम्हाला उद्योजक व्हायचं असेल, तुम्हाला एखादा वकील व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, सगळीकडे संभाषण कला गरजेची असते. मग व्यावसायिक जर असाल आणि जर बोलता येत नसेल तर आपला व्यवसाय प्रभावशाली करता येत नाही. जर समजा आपल्याला तुम्ही वकील आहात आणि तुम्हाला बोलता येत नसेल, अशी मिळत नाहीत. मित्रांनो, चॅट जीपीटीला जर तुम्ही प्रश्न विचारलात की जीवनात यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्वाचं कौशल्य कोणतं, तर ते सांगतं कम्युनिकेशन स्किल. आणि जर कम्युनिकेशन स्किल एवढंच महत्वाचं असेल, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपेतही आपण सतत बोलत असतो, पण ते बोलणं जर प्रभावशाली असेल तर नक्कीच आपल्याला यश मिळू शकतं. Theory plus practical is equal to success असं म्हणता येईल. कारण की तुमच्याकडून थेअरी पण घेतो, प्रॅक्टिकल पण घेतो आणि यामुळे तुमच्यातील वक्त्याला बाहेर काढलं जातं. हे तीन दिवस जवळजवळ तुम्ही तीस तास आमच्या संपर्कात असता. या तीस तासामध्ये अनेकदा तुम्हाला स्टेजवर जाण्याची संधी मिळते आणि तुम्हाला बोलण्यास भाग पाडलं जातं, तुमच्यातील वक्त्याला जागृत केलं जातं. मित्रांनो, अनेक बॅचेस आमच्या सक्सेसफुल झालेल्या आहेत. तुम्हाला नंबर दिला जाईल, व्हॉट्सअप करा, फोन कॉल करा, मेसेज करा आणि त्वरा करा, आजच आपलं रजिस्ट्रेशन करून ठेवा. कार्यशाळेची फी जाणून घेण्यासाठी, अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये तुम्ही तुमचा नंबर द्या किंवा जो स्क्रीनवरती नंबर दिसतो त्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला संपूर्ण माहिती अतिशय व्यवस्थितरित्या दिली जाईल. मित्रांनो, भेटूयात आपण लोणावळ्याला तीन दिवसीय निवासी कार्यशाळेत. Thank you, thank you so much.